नमस्कार, Thane Voice मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. ठाण्यात शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाकडून बॅनर वॉर जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आहे. आपण जर काल पाहिलं असेल तर शिवसेना ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्याकडून बॅनरच्या माध्यमातून शिंदे गटाला जे आहे ते पक्ष कुणी चोरला अशा प्रकारचा सवाल जो आहे तो या ठिकाणी उपस्थित करण्यात आला होता. आणि आता जर आपण बघत असाल तर शिवसेना शिंदे गटाकडून या ठिकाणी एक बॅनर जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. पक्ष कुणी विकला अशा प्रकारचा सवाल जो आहे तो शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून जो आहे तो उपस्थित करण्यात आला आहे. आपण जर या ठिकाणी बॅनर पाहाल तर खुर्चीसाठी पक्ष व विचारधारा आघाडीकडे गहाण ठेवणाऱ्यांनी तत्वाच्या गोष्टी करू नयेत, शिवसैनिक विचारधारेशी बांधील आहे, तो तुमचा नोकर नाही, अशा प्रकारचा सवाल जो आहे, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाकडून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि आपण जर या ठिकाणी बघत असाल तर एकंदरीतच ठाण्यामध्ये शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये जो आहे तो बॅनर वॉर आपल्याला होताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. सध्या मी हरिनिवास परिसरामध्ये आहे, हा मुख्य रोड आहे. या ठिकाणी हा बॅनर जो आहे तो शिवसेनेकडून या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि एकंदरीतच जे आहे ते ठाकरे गटाला कुठेतरी प्रत्युत्तर जे आहे ते या बॅनरमधून करण्यात आलेलं आहे. आपल्याला माहीत असेल सध्या शिवसेनेकडून जे आहे ते भगवा सप्ताह सुरू आहे. आज उद्धव ठाकरे या ठिकाणी ठाण्यामध्ये या ठिकाणी त्यांची सभा जी आहे ती गडकरी रंगायतन या ठिकाणी पार पडणार आहे. आणि या सभेपूर्वीच ठाण्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत तर राजेश मोरे यांच्याकडून हा बॅनर जो आहे तो मुख्य चौकामध्ये या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. हा हरिनिवास परिसरातील मुख्य चौक आहे. या ठिकाणीच ह्या बॅनरची उभारणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि आपण पुन्हा एकदा या बॅनरवरचा मजकूर जर पाहाल तर पक्ष कोणी विकला, खुर्चीसाठी पक्ष व विचारधारा आघाडीकडे गहाण ठेवणाऱ्यांनी तत्वाच्या गोष्टी करू नयेत, शिवसैनिक विचारधारेशी बांधील आहे, तो तुमचा नोकर नाही, अशा प्रकारचा सवाल जो आहे, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत तर राजेश मोरे यांच्याकडून जो आहे तो करण्यात आलेला आहे. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर कुठेतरी शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये जो आहे तो बॅनर वॉर होताना आपल्याला पाहायला मिळतो. आज उद्धव ठाकरे यांची ठाण्यातील गडकरी रंगायतन या ठिकाणी जे आहे ती सभा पार पडणार आहे. ते शिवसैनिकांना जे आहे ते संबोधित करणार आहेत आणि याच पूर्वी ठाण्यामध्ये राजकीय वातावरण जे आहे ते तापलेलं पाहायला मिळतंय. शिंदे गटाकडून ठाकरे गटाला कुठेतरी प्रत्युत्तर जे आहे ते या बॅनरच्या माध्यमातून पुन्हा एकदा देण्यात आलेलं आहे. ठाणे Voiceच्या अशाच अधिकृत बातम्या पाहण्यासाठी Thane Voiceच्या फेसबुक पेजला लाईक करा, फॉलो.
Grow and thrive.
Audio Jungle.